माझ्या बिझनेसमध्ये खूप मोठे नुकसान झाले. मी पूर्णपणे कर्जबाजारी झालो होतो. अशा वेळी माझ्या मित्राने कर्जाच्या बदल्यात माझ्या बायकोसोबत एक रात्र घालवण्याची मागणी केली. मी पण खूप मजबूर होतो, त्यामुळे मी माझ्या बायकोला या गोष्टीसाठी तयार केलं. त्या रात्री मी त्यांच्या शेजारच्या खोलीत लपून बसलो होतो. मग काही वेळानंतर जेव्हा मी त्यांच्या खोलीत डोकावून बघितलं तेव्हा तर माझ्या कपाळावर घामच फुटला. कारण त्या खोलीत माझी बायको तर माझ्या मित्रासोबत. एका स्वाभिमानी पुरुषासाठी स्वतःच्या बायकोचा सौदा करणे म्हणजे खूप कठीण काम आहे. पण हा सौदा करण्यासाठी मी खूप मजबूर झालो होतो. माझ्या समोरच माझी बायको निळ्या रंगाच्या सिल्क साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. तिचे सुंदर मोकळे लांब सडक केस, तिचा गोरा रंग आणि सुंदर डोळे नेहमी शांतता हरवून घेत असत. पण तिचा हा आजचा शृंगार माझ्यासाठी नाही तर दुसऱ्यासाठी होता. आणि सर्वात मोठा दुर्दैव म्हणजे हे सर्व मला माहीत होतं. मी स्वतः तिला या गोष्टीची परवानगी दिली होती. मी तिच्या सौंदर्याकडे एक नजर टाकली. त्यावेळी मला स्वतःचीच लाज वाटत होती. शरमेने माझी मान खाली झुकली. त्यावेळी माझ्या मनावर काय बेतली असेल हे माझ्यापेक्षा दुसरं कोणीही समजू शकत नाही. घराबाहेर माझ्या मित्राची गाडी उभी होती आणि त्याचा ड्रायव्हर माझ्या बायकोची वाट पाहत होता. म्हणजे तो तिला माझ्या मित्राने सांगितलेल्या हॉटेलच्या रूमपर्यंत पोहोचवणार होता. आजची ही रात्र माझ्यासाठी काळोखाची रात्र ठरली होती आणि सकाळचा प्रकाश हा मला सगळ्या कर्जातून मुक्त करणारा होता. पण त्यावेळी मला हे माहीत नव्हते की माझ्या आयुष्यातील ही काळोखाची रात्र कधीही संपणारी नव्हती. माझी अस्वस्थता आणखीनच वाढत चालली होती. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर फक्त माझ्या बायकोचा चेहरा फिरत होता. मला माझ्या कानात माझ्या त्या मित्राचं खोडकर हसू आणि एकीकडे माझ्या बायकोच्या रडण्याची गुणगुण ऐकू येत होती. मजबुरीमध्ये का होईना पण आज मी माझ्या बायकोच्या नजरेला नजर मिळवण्याच्या देखील लायकीचा राहिलो नव्हतो. मला इतकं अस्वस्थ जाणवू लागलं होतं की मी उठून उभा राहिलो. मला खूप गुदमरल्यासारखं वाटत होतं. स्वतःच्या बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत सहन करणे ही माझ्यासाठी खूप अवघड गोष्ट होती. मी घराच्या बाहेर पडलो आणि डायरेक्ट त्या हॉटेलच्या दिशेने गेलो जिथे माझी बायको गेली होती. जसजसं मी त्या हॉटेलच्या जवळ जात होतो तसतशी माझी अस्वस्थता आणखीनच वाढत चालली होती. या वेळेला माझ्या मनामध्ये इतका राग होता की मला असं वाटत होतं की आत्ताच जाऊन मी माझ्या मित्राला ठार मारावे. कर्जबाजारी तर मी आधीच झालो होतो आणि आता एखादा खुनी देखील झालो असतो, पण मी माझ्या इज्जतीचा सौदा करू शकत नव्हतो. मी हॉटेलवर पोहोचलो आणि रिसेप्शनवर असलेल्या बाईला माझ्या मित्राचं नाव सांगून विचारले की ते कुठल्या रूममध्ये आहेत. तेव्हा ती रिसेप्शनिस्ट विचित्र प्रकारे हसून म्हणाली, त्यांनी तर आज रात्रीसाठी स्पेशल रूम बुक केली आहे आणि हे देखील सांगितलं आहे की त्यांना कोणीही डिस्टर्ब करू नये.
माझ्या मित्राचा ड्रायव्हर मला काही ॲडव्हान्स पैसे देऊन गेला होता. तेच पैसे देऊन मी त्यांना म्हणालो की मला त्याच रूमच्या शेजारी असणारी रूम हवी आहे. त्यावेळी मी ज्या परिस्थितीतून जात होतो ते सांगण्यासाठी माझ्याजवळ शब्दच नव्हते. रिसेप्शनिस्टने माझ्या मित्राच्या रूमच्या शेजारच्या रूमची चावी मला दिली. ती चावी घेऊन मी रूममध्ये गेलो. दोन्ही रूमची गॅलरी वेगवेगळी होती. फक्त मध्ये एक भिंत होती. मी त्या भिंतीवरून उडी मारून पलीकडे गेलो आणि माझ्या मित्राच्या स्पेशल रूमच्या गॅलरीत पोहोचलो. यावेळी मी ठरवलं होतं की आज मी त्याला सोडणार नाही, मग त्याचा परिणाम काही पण होऊ दे. जसं पण मी त्या गॅलरीच्या काचेचा दरवाजा उघडून पडदा बाजूला केला तसं समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे हात थरथर कापत होते, जणू माझ्यावर खूप मोठं संकट आलं होतं. कारण माझी बायको तर माझ्या मित्रासोबत. जेव्हा माझा व्यवसाय बुडाला तेव्हा माझ्या मित्राने मदत करण्याचं आश्वासन देऊन मला भेटायला बोलावलं. मी आणि माझा मित्र एका रेस्टॉरंटमध्ये बसलेलो होतो. त्यावेळी माझ्या मित्राने माझी मदत करण्यासाठी माझ्याकडून एक मागणी केली होती. त्याची ती मागणी ऐकून मी माझी मान खाली घातली होती. माझा मित्र म्हणत होता की तू नीट विचार कर, तुझ्यावर काही जबरदस्ती नाहीये. तुला विचार करायला वेळ हवा असेल तर तू घेऊ शकतोस, पण फक्त आजची रात्र, यापेक्षा जास्त वेळ मी तुला नाही देऊ शकत. कदाचित त्याच्यासाठी हे सर्व बोलणं खूप सोपं होतं, पण माझ्यासाठी ही गोष्ट मान्य करणं म्हणजे अजिबात सोपी गोष्ट नव्हती. पण त्यावेळी माझ्यावर खूप कर्ज होते आणि म्हणूनच मी माझ्या बायकोबद्दल असं बोलणं ऐकून घ्यायला मजबूर झालो होतो. मला असं विचारात हरवलेलं बघून माझा मित्र म्हणाला की तू या गोष्टीबद्दल जरा जास्तच विचार करत आहेस. कदाचित तुला विश्वास बसणार नाही, पण माझे पार्टनर स्वतः आपल्या बायकांना हॉटेलच्या रूममध्ये पाठवतात. करोडो रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट पेपर एका रात्रीत साईन केला जातो. तू सुद्धा मालक होशील. मी दोन्ही हातांच्या मुठ्ठ्या घट्ट आवळत त्याचे ते अपमानास्पद बोलणं ऐकत होतो. असे म्हणतात ना की आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हाच समोरच्या व्यक्तीची खरी ओळख होत असते. समोर बसलेला माझा मित्र खूप चवीने समोर ठेवलेलं जेवण खात होता. मला आठवलं की मी देखील गर्वाने हेच म्हणायचो की ज्या पुरुषाला प्रतिष्ठा नाही तो पुरुष म्हणण्याच्या देखील लायकीचा नसतो. आणि आज मी स्वतः माझ्या बायकोबद्दल जे ऐकत होतो ते माझ्यासाठी मृत्यूपेक्षा कमी नव्हतं. या जगात तुम्ही अशा बऱ्याच स्त्रिया बघितल्या असतील ज्या मजबुरीमुळे स्वतःला दुसऱ्यांबरोबर विकतात, पण मी कदाचित असा पहिला पुरुष असेल जो मजबुरीमध्ये स्वतःच्याच बायकोला एका रात्रीसाठी विकण्याचा सौदा करत होतो. ती बायको जी माझ्या सुखासाठी नेहमी देवाच्या पूजेत व्यस्त असायची.
माझ्या डोळ्यातून दुखाचे अश्रू वाहत होते. मी माझ्या पवित्र बायकोचा सौदा करण्यासाठी निघालो होतो. नाही, मला हे सर्व मान्य नाही असं माझ्या मनातील बोल तोंडावर आलं आणि माझं बोलणं ऐकून माझा मित्र स्तब्ध होऊन एका क्षणासाठी माझ्याकडे बघतच राहिला आणि मग म्हणाला की मला काही प्रॉब्लेम नाही, मग आत्ताच्या आत्ता माझे पन्नास लाख रुपये दे. माझ्या मित्राची ही उदासीनता बघून माझ्या डोळ्यातील अश्रू गालावर आले होते. खरं तर मी एक कमजोर पुरुष अजिबात नव्हतो, खूप मजबूत मनाचा होतो, पण आज पूर्णपणे तुटलो होतो. मग मी माझ्या मित्राला म्हणालो की मला थोडासा वेळ दे, एवढ्या पैशांची तजवीज मी एका रात्रीत नाही करू शकत. तो म्हणाला की मी यापेक्षा जास्त वेळ तुला देऊ शकत नाही, माझ्याजवळ फक्त आजची रात्र आहे. एकतर तू माझी गोष्ट मान्य कर, नाहीतर पैशांची तजवीज कर, असं म्हणून तो निघून गेला. बाहेरचं वातावरण थंड होतं तरीसुद्धा मला गुदमरल्यासारखं होत होतं. कसा तरी मी माझ्या घरी पोहोचलो होतो. रात्रीचे बारा वाजले होते. मी दाराची बेल वाजवली तर लगेच माधवीचा आवाज आला. मी म्हणालो, मी आहे, दरवाजा उघड. तिने पटकन दार उघडलं आणि मला बघून म्हणाली की तुम्ही इतका वेळ कुठे गेला होतात? मी किती वेळेपासून तुमची वाट बघत होते. यावर मी तिला काहीच उत्तर दिलं नाही आणि गुपचूप दबक्या पावलांनी माझ्या रूमकडे जाऊ लागलो. तेव्हा माधवी माझ्या जवळ आली आणि म्हणाली, महेश, तुम्ही उत्तर दिलं नाही. मी म्हणालो, माझं डोकं खूप दुखतंय. ती म्हणाली की तुम्ही हात तोंड धुवा, मी तुमच्यासाठी जेवण गरम करते. यावर मी नकार देताच मान हलवली आणि म्हणालो की मी जेवण करून आलो आहे. अर्थात तिथे जेवणासाठी सगळं काही होतं, पण माझी भूक माझ्या मित्राचं बोलणं ऐकून मरून गेली होती. माधवी माझ्याजवळ आली आणि म्हणाली, महेश, खोटं का बोलत आहात? मला माहीत आहे की तुम्ही काहीच खाल्लं नाही ते. चला आपण दोघे मिळून जेवण करूया. माधवीची हीच गोष्ट मला खूप आवडायची की ती माझ्या डोळ्यात बघून माझ्या मनातील सर्व काही ओळखून घ्यायची. कदाचित नवरा बायकोचं नातं असंच असतं, तिथे शब्दांची गरज पडत नाही. शेवटी ती जेवण गरम करून घेऊन आली. जेवणात तरी काय होतं, खाण्याच्या नावावर फक्त हिरवी मिरची आणि कांद्याची चटणी आणि भाकरी. एक नजर जेवणावर आणि दुसरी नजर माझ्या निष्ठावंत बायकोवर टाकली, जिने प्रत्येक कठीण परिस्थितीत मला साथ दिली होती. कधीच माझ्याजवळ तक्रार केली नाही की तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे. मी माधवीच्या चेहऱ्याकडे बघू लागलो तेव्हा तिने जेवणाचा एक घास तोडून माझ्या तोंडात घातला आणि म्हणाली की जेवण करा आणि काळजी करू नका. तिने मला विचारलं की तुमचा मित्र काय म्हणाला, तो आपल्याला मदत करायला तयार आहे का?
माझ्या मित्राजवळ जाण्यापूर्वी मी माधवीला सांगून गेलो होतो की माझ्या मित्राने मला बोलवलं आहे आणि तो म्हणत होता की तो मला मदत करायला तयार आहे. देवाजवळ प्रार्थना कर की सर्व काही ठीक होईल. पण जी अट माझ्या मित्राने ठेवली होती ती मी पूर्ण करू शकत नव्हतो. मी नकार देताच मान हलवली आणि म्हणालो की नाही, तो मदत करायला तयार नाही. माझं बोलणं ऐकून माधवीचा चेहरा देखील उतरला होता, तरी देखील तिने मला धीर दिला. मी म्हणालो, तो उद्याच माझ्याजवळून पैसे मागत आहे, आता मी त्याला पैसे कुठून देणार? माधवी म्हणाली, त्याच्याजवळून थोडासा वेळ मागून घ्या. माझ्याजवळ जे जे काही होतं ते मी सगळं विकलं आहे. आता माझ्याजवळ विकण्यासाठी देखील काहीच नाही. तिचं बोलणं ऐकून माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मला माझ्या मित्राचं बोलणं आठवलं. तो म्हणाला होता की ज्याच्याजवळ एवढी सुंदर बायको असेल त्याला दुसरं अजून काय हवं आहे? तू जर तुझ्या बायकोला माझ्याकडे पाठवून दिलं तर तुझं कर्ज देखील उतरेल आणि तू मालामाल होशील. मला माझ्या मित्राच्या तोंडून हे बोलणं ऐकून खूप दुःख झालं होतं. मी त्याला म्हणालो की तू शुद्धीत तर आहेस ना? तू हे काय म्हणत आहेस? तो म्हणाला की मी एकदम शुद्धीवर आहे. मी म्हणालो, तू माझ्या बायकोला कुठे बघितलं होतंस? माझ्या बोलण्यावर तो स्पष्टपणे हसला आणि म्हणाला, बघणाऱ्यांना फक्त नजर हवी असते. समोरचा व्यक्ती कितीही सात पडद्याआड लपू दे. मी तुझ्या बायकोला कुठे बघितलं होतं, कसं बघितलं होतं ही गोष्ट सोडून दे. जर तुला हा सौदा मंजूर असेल तर बोल. काही रात्री तुझ्या बायकोने माझ्या मर्जीनुसार घालवल्या तर तुझं कर्ज संपेल आणि जसजसे मी तुझ्या पत्नीच्या शरीराचा उपभोग घेईल तसा तू मालामाल होशील. तो निर्लज्ज होऊन हे सर्व सांगत होता. जर मी आज इतका मजबूर राहिलो नसतो तर नक्कीच त्याची कॉलर पकडून त्याला मारून टाकलं असतं. कर्जदार लोकांची दुसऱ्यांच्या नजरेत अजिबात किंमत नसते. रात्री हाच विचार करत असताना माहीत नाही मला कधी झोप लागली. सकाळ होताच कोणीतरी आमचं दार जोरजोराने ठोठावत होतं. मी आणि माधवी एकदम उठून बसलो. आम्ही पटकन रूमच्या बाहेर आलो तर समोर गेटमध्ये माझा मित्र पोलिसांसोबत उभा होता. तो मला अटक करण्यासाठी आला होता. माझा मित्र पोलिसांना म्हणाला की या माणसाकडून मला पैसे घ्यायचे आहेत, पण तो पैसे देण्यासाठी नकार देत आहे. त्याच्याजवळ मला देण्यासाठी एक फुटकी कवडी देखील नाही, म्हणून याला अटक करून जेलमध्ये टाका. तो इन्स्पेक्टर मला अटक करणार त्या अगोदरच माधवी पुढे येऊन म्हणाली की कृपा करून माझ्या नवऱ्याला घेऊन जाऊ नका, आम्हाला थोडीशी सवलत द्या, आम्ही तुमचे सगळे पैसे देऊन टाकू. ते ऐकून माझा मित्र हसत म्हणाला, मी तर हे सगळं खूप सोपं केलं आहे, पण तुमच्या नवऱ्याला ते मान्य नाही. तो कर्ज चुकवण्याच्या बिलकुल लायक नाही, त्याच्याजवळ तर काहीच नाही, मी त्याला वेळ कसं काय देऊ? तुम्ही तुमचं सांगा, काय तुम्ही माझं कर्ज फेडू शकता का? यावर माधवी म्हणू लागली की मी लोकांचे कपडे शिवून देते, मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला होता होईल तेवढी रक्कम देईल.
ते बोलणे ऐकून माझा मित्र रागातच म्हणाला की तुझ्या नवऱ्याला मला पन्नास लाख रुपये द्यायचे आहेत, पाच हजार नाही. नंतर पोलिसांना म्हणाला की याला पकडून जेलमध्ये टाका. ते ऐकून माधवी पुढे आली आणि माझ्या मित्राला विनंती करू लागली की कृपा करून माझ्या नवऱ्याला अटक करू नका. माझा मित्र म्हणाला की ठीक आहे, तुझ्या नवऱ्याने जर माझी अट मान्य केली तर त्याला सोडून देईल. मी म्हणालो तुला काहीच माहीत नाहीये माधवी, तू आतमध्ये जा. पण कदाचित माधवीला मला अटक केलेलं सहन होत नव्हतं. ती पुन्हा माझ्या मित्राला म्हणू लागली की साहेब, मी महेशला तयार करेल, तो तुमची अट नक्कीच पूर्ण करेल, कृपा करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ नका. माझ्या मित्राने पोलिसांना इशारा केला तर ते परत जीपमध्ये जाऊन बसले. माझा मित्र म्हणाला की आपण आतमध्ये बसून बोलूयात. असं म्हणत तो घराच्या आतमध्ये गेला आणि त्याच्या मागे मी आणि माधवी पण घरात आलो. पण यावेळी माझा मित्र माझ्याशिवाय माधवीशीच बोलला. माधवी म्हणाली की तुम्ही सांगा महेशला काय करायचं आहे. तेव्हा माझा मित्र माधवीला डोक्यापासून तर पायापर्यंत निहाळत होता. मग तो म्हणाला, महेशने तुम्हाला सांगितलं नाही का की मी काय अट सांगितली आहे? माधवीने मान हलवतच नकार दिला. माझा मित्र म्हणाला, तुम्ही जर मनावर घेतलं तर तुमच्या नवऱ्याचे कर्ज फिटू शकते. मी म्हणालो, माझी बायको असं काहीही करणार नाही. तू आत्ताच्या आत्ता तिथून चालता हो आणि तुला जे करायचं आहे ते कर. मला पोलीस पकडून नेऊ दे, नाहीतर फासावर लटकवू दे. माझं बोलणं ऐकून माधवी रडू लागली आणि म्हणाली की तुम्ही आहे तर मी आहे, मला त्यांना विचारू तर द्या की नेमकं त्यांना काय काम आहे. मी तिला म्हणालो की तुला माहीत नाही हा माणूस काय म्हणत आहे, ते काम मी तुझ्याकडून कधीच करून घेऊ शकत नाही. तेवढ्यात माझ्या मित्राने माधवीला आपली अट सांगितली. ते ऐकून माधवी माझ्या मित्राकडे डोळे मोठे करून बघू लागली. त्यानंतर तिने माझ्याकडे बघितलं तर मी शर्मेने मान खाली घातली. त्यानंतर माधवी पळत दुसऱ्या रूममध्ये निघून गेली. माझा मित्र म्हणाला की जर माझ्या बायकोला ही अट मान्य असेल तर मला लवकर सांग, नाहीतर मी पोलिसांना बोलवीन. असं म्हणून तो घराच्या बाहेर निघून गेला. तासभर झाला तरी माधवी रूमच्या बाहेर आली नाही. त्यानंतर जेव्हा ती बाहेर आली तेव्हा ती म्हणाली की तुम्ही तुमच्या मित्राला हो म्हणून सांगा. मी आश्चर्याने तिच्याकडे बघितले. मला माधवीकडून अशा उत्तराची अजिबात अपेक्षा नव्हती. मी तिला म्हणालो की माधवी, मी हे अजिबात सहन करू शकत नाही, तू आता माझी परीक्षा बघू नकोस. त्यावर ती म्हणाली की मी तुम्हाला जेलमध्ये बघू शकत नाही आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेलमध्ये गेल्यावर माझं काय होईल? तसेही मी या घरात सुरक्षित राहणार आहे का? मला तिचं असं बोलणं ठीक वाटलं. मी जर जेलमध्ये गेलो तर माझ्या पाठीमागे तिच्यासोबत काही पण होऊ शकत होतं.
ती कसं काय स्वतःला वाचवू शकणार होती? तरी देखील हे सर्व करण्यास माझं मन तयार होत नव्हतं. मी कसं काय माझ्या बायकोला या दलदलमध्ये ढकलू शकत होतो? ही एका पुरुषासाठी खूप अवघड गोष्ट होती. मी माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की मला ही अट मान्य आहे आणि हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि म्हणाला की तू योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहेस. दुसऱ्या दिवशी त्याने ड्रायव्हरसोबत एक निळ्या रंगाची सिल्क साडी माझ्या बायकोसाठी पाठवली होती आणि ती साडी घालून तिला तर ड्रायव्हरसोबत एका हॉटेलमध्ये जायचं होतं. माधवी गेल्यानंतर मला खूप अस्वस्थ वाटत होतं. मी माझा विचार बदलला आणि मी पण हॉटेलमध्ये पोहोचलो. मी त्यांच्या शेजारची रूम घेतली आणि गॅलरीतून उडी मारून आतमध्ये डोकावून बघितलं तर माझी शुद्धच हरपली. माझी बायको तर माझ्या मित्राच्या कुशीत हसून बोलत होती की मला तर वाटत होतं आता आपण दोघं पुन्हा कधीच एक भेटणार नाही, कारण महेश हा एक खूप निष्ठावंत व्यक्ती आहे. म्हणूनच मला एक समजदार आणि चांगली बायको होण्याचं नाटक करावं लागलं, म्हणजे त्याला माझ्यावर संशय येणार नाही. त्यावर माझा मित्र म्हणाला की बघितलं का माझं डोकं, मी त्याचे सर्व पैसे आणि बायको दोन्हीही हडप केलं. त्या मूर्खाला वाटलं की त्याने माझे नुकसान केले आहे, खरं तर तसे काहीच नाही. माझ्या मित्राचे ते बोलणे ऐकून मला आठवू लागलं की माझा मित्र जेव्हा पार्टनरशिप करण्यासाठी आला होता त्यावेळी माझ्याकडे चांगली रक्कम होती. फॅक्टरी त्याची होती पण पैसे मी लावले होते. आम्ही लाखो रुपयांची खरेदी करून फॅक्टरीच्या गोदाममध्ये ठेवली होती, म्हणजे लवकरात लवकर आम्हाला लहान मुलांच्या कपड्यांचे गारमेंट तयार करून नफा मिळवता येईल. माझ्या मित्राने मला मोठमोठे स्वप्ने दाखवले होते, पण एका रात्री मी झोपेत असताना त्याचा फोन आला आणि म्हणाला की महेश, फॅक्टरीच्या गोदामाला आग लागली आहे. मी जेव्हा तिथे पोहोचलो तेव्हा पूर्ण गोदाम जळून राख झाले होते. माझा मित्र रडतच माझ्या जवळ आला आणि म्हणू लागला की सगळा माल राख झाला आहे, सगळा माल तुझ्याच पैशांचा होता, तू आता रस्त्यावर आला आहेस. त्यावेळी माझी परिस्थिती अशी होती की मी बेशुद्ध होऊन खाली पडलो आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा माधवी माझ्या शेजारी बसून रडत होती. ती म्हणाली की मी तुमच्या हॉस्पिटलचे बिल माझे सर्व दागिने विकून भरले आहे, आता तुम्ही पूर्णपणे ठीक व्हाल. माझी तब्येत जरा बरी झाली तेव्हा माझा मित्र माझ्या घरी भेटण्यासाठी आला आणि म्हणाला की जे तुझे आहे त्याच्या व्यतिरिक्त मी पन्नास लाखांचा माल उधार घेतला होता. म्हणजेच आपल्याला समोरच्या व्यक्तीला जो माल द्यायचा होता आता तर तो देखील माल जळून खाक झालाय आणि तो माणूस आता पैशाचा तगादा करत आहे. मी त्याला म्हणालो की मी एवढी रक्कम कुठून आणू, तर तो म्हणाला की तो विचार तूच कर, कारण माझा मित्र आणि माझी बायको मिळून मला धोका देत होते.
कारण त्यांनी कबूल केलं होतं की आग लागण्यापूर्वी त्यांनी सर्व माल बाहेर काढला होता. जो माल जळाला होता तो खराब होता आणि हे सर्व त्याने मला फसवण्यासाठी केलं होतं. त्यावेळी माझ्याकडे माझा मोबाईल होता. मी त्यांचा व्हिडिओ बनवला आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलिसांनी तो व्हिडिओ पाहून या सर्व गोष्टीची खात्री करून घेतली आणि माझा मित्र आणि जीवापेक्षा जास्त प्रेम करणाऱ्या माझ्या बायकोला अटक केली. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.